Palghar railway स्थानकात विद्युत प्रणालीमध्ये बिघाड झाल्याने रात्री उशिरापर्यंत पश्चिम रेल्वे विस्कळीत झाली होती. विरार येथून सफाळे येथे येणाऱ्या नागरिकांनी रोरोने तर पालघर व डहाणूकरता एसटीने जादा फेऱ्या उपलब्ध करून दिल्यानं प्रवाशांनी पर्यायी सेवांचा वापर करून रात्री उशिरा घर गाठले. मुंबईकडून अजमेरकडे जाणारी अजमेर एक्सप्रेस पालघर रेल्वे स्थानकाच्या बाहेर पडत असताना विद्युत प्रणालीमध्ये दोष होऊन 6:45 वाजण्याच्या दरम्यान विद्युत तारा गाडीवर पडल्यानं पश्चिम रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. ऐन गर्दीच्या वेळी सायंकाळी मुंबईहून गुजरातकडे जाणाऱ्या आणि गुजरातकडून मुंबईकडे येणाऱ्या अनेक जलद आणि उपनगरीय सेवा रद्द करण्यात आल्या होत्या. सायंकाळी कार्यालय सुट्टीच्या वेळी ही घटना घडल्यानं आणि प्रवासी विरार व डहाणू स्थानकात अडकून पडले होते, तर काही गाड्या अपघातादरम्यान ज्या स्थानकात उभ्या होत्या त्या तिथेच थांबवण्यात आल्या होत्या. त्यामुळे स्थानकावर देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. रात्र होत असल्याने अनेक प्रवाशांनी जादा पैसे देऊन खासगी वाहनांचा वापर केला. विरारवरून सफाळे येथे येण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रवाशांनी RoRo सेवेला प्राधान्य दिले. एसटी प्रशासनाकडून सफाळे रेल्वे स्थानकातून जलसार RoRo जेट्टीपर्यंत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. प्रवाशांच्या सोयीकरता रात्री 10 वाजता बंद होणारी RoRo सेवा मध्यरात्रीपर्यंत सुरू ठेवण्यात आली होती. त्यामुळे विरार येथून सफाळे आणि सफाळे येथून विरारकडे जाणाऱ्या अधिकतर नागरिकांनी RoRo जेट्टीचा वापर केला. रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास पालघर रेल्वे स्थानकाजवळ विद्युत बिघाडामुळे अडकलेली बांद्रा अजमेर गाडी पुढे नेण्यात आली व त्यानंतर दुरुस्तीच्या कामाला वेग आला. मध्यरात्रीपूर्वी पश्चिम रेल्वेची लांब पल्ल्याची सेवा तसेच डहाणू रोडपर्यंत उपनगरीय सेवा काही प्रमाणात सुरू करण्यात आल्या होत्या. मुंबई येथून घरी परतणाऱ्या तसेच मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांचे विविध रेल्वे स्थानकांमध्ये अडकून पडल्यानं अतोनात हाल झाले. सायंकाळच्या वेळी गाड्यांमध्ये असणारी तुडुंब गर्दी, अर्ध्यावर थांबलेल्या गाड्या आणि रेल्वे सेवा पूर्ववत होण्याचा अंदाज नसल्यानं प्रवाशांचे अतोनात हाल झाले. प्रशासनाने स्थानिक पातळीवर सुविधा दिली असली तरी राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे मुंबईकडे जाणारे आणि येणारे प्रवासी गाडीतच अडकून बसले. विद्युत प्रणालीमध्ये बिघाड असल्यामुळे सायंकाळी 6:45 वाजल्यानंतरच्या अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या. तर डहाणू येथून विरारकडे येणाऱ्या आणि विरार येथील डहाणूकडे जाणाऱ्या उपनगरीय फेऱ्या देखील पूर्णतः बंद करण्यात आल्या होत्या. सकाळपासून देखील काही फेऱ्या अंशतः बंद ठेवण्यात आल्या आहेत. रेल्वे सेवा विस्कळीत झाल्याने प्रवासी पालघर, सफाळे, विरार, बोईसर रेल्वे स्थानक या ठिकाणी अडकलेले होते. त्यांच्यासाठी राज्य परिवहन महामंडळाने 28 बसेस जादा सोडण्यात आल्या होत्या. यामध्ये पालघर रेल्वे स्थानकावरून बोईसर आणि डहाणूसाठी 10 बस, सफाळे रेल्वे स्थानकावरून पालघर व दातिवरी जेट्टीसाठी 5 बस, विरार रेल्वे स्थानकावरून बोईसर आणि पालघरसाठी 8 बस, बोईसर रेल्वे स्थानकावरून पालघर आणि डहाणूसाठी 5 बस सोडण्यात आल्या होत्या.